पाहून घ्या रे बाप्पा, रस्ता होय का का होय, हा पागल होऊन गेलो.
चालतो मोठा काकू.
घाटी होय का का होय, हे घाट होय का का होय,
आता तुलेच माहित नाही.
घाटाला बाप होय.
घाटच होय.
बाबू हे सप्ताह लंबी घाटी आहे मग.
कसं जमन अशानं.
हम्म.
15 किलोमीटर झाले, 15 किती 1500 किलोमीटर झाले काठमांडू येऊनच येऊन राहिलं.
तो ये पैदल जाऊन येते घरी. आला पोहोचला असता मात्र गाडीच्या स्पीड पेक्षा.
पाहून घ्या बरड, पाहून घ्या,
आम्हाला पाहू.
हा, जाणाऱ्या गाड्या.
पाहून घ्या घाट.
गिरधर घाट.
वर वर चाललो, येऊन नाही राहिलो, पोरं थकून गेले, पण काठमांडू नाही आलं. नेपाळच्या बाउंड्रीपासून 250-300 किलोमीटर होता काठमांडू, पण रस्ता एवढा खराब का 15 घंटे लागले आम्हाला इथे यासाठी, पोहोचतच आहो अजून.
200 किलोमीटर.
200 किलोमीटरसाठी
15 तास.
15 तास लागले, तरी पुन्हा 1-1.5 घंट्याचा रन आहे. पाहून घ्या,
आता आपल्याकडून व्हिडिओ करा तरी करा व्हिडिओ. माणसं घेऊन ये गाडीत. घागरा का चढव साहेब, पुरा माल अंदर इन.
आला.
आला आला.
आला माल.
दोन्ही इकडे घे, दोन्ही घे, दोन्ही घे, निकल कल्ला घे.
पाहून घ्या, हे आहे नेपाळ.
पेटला का दुसरा?
पाहून घ्या,
हा म्हणतो दाखव.
हे पहाड बघा, खतरनाक पहाड आहे.
बघते ना.
आणि हे पहाडाच्या वर तर गेले लेखाचे राहिले लोक.
लेखाची हा.
बघू शकता ही घाटी, एवढे खतरनाक रोड आहे आणि एवढे खतरनाक टर्निंग पॉइंट आहे नेपाळमध्ये का सुचत नाही कुठून कुठून जाऊ. आणि टेकडावर घर आहे बघा, हे जे दिसत आहे तुम्हाला हे टेकडावरचे घर आहे. हे बघा, हे आहे नेपाळ, म्हणजे नेपाळमधून आपण चाललो काठमांडू. काठमांडूचा हा रोड आहे. ज्या टोल नाक्यापासून म्हणजे इंडिया बाउंड्रीपासून आपण निघालो तर 250 किलोमीटर होतं हे. आणि आता बघा तुम्ही 15 तास लागले आम्हाला हे 250 किलोमीटर यासाठी. रस्ता एवढा खराब बघा, हे कितीतरी उंचाईवर येऊ ना आम्ही. बघा हा पूर्ण काठमांडूचा रस्ता आहे. आम्ही काठमांडूला जात आहोत. घरं बघू शकता तुम्ही, पागल होऊन गेलो. हे बघा पहाडावरती घर आहे, बघा सर्वजण. हे पूर्ण पहाडावर तर घर आहे, एकाच्या वर एक थप्पी लागून.
कापूस विकून टाकू म्हणते आणि कन्याकुमारीला जाऊ म्हणते.
चला बघा,
ते मिश्रण करू का रे? मिश्रण करू
समुद्रपूर पाहू कन्याकुमारीले.
हे ना.
चला बघू शकता. आता ट्रॅव्हलिंग सुरू केली आम्ही, ट्रॅव्हलिंग सुरू केली काठमांडूसाठी.
नाही भेटते.
बघा हे पूर्ण ट्रॅव्हलिंग करून राहिलो आम्ही. चालू गाडीमध्ये शूटिंग चालू आहे आणि आपण नेपाळमध्ये काठमांडू या ठिकाणी जात आहोत.
बापरे, द्यायच्या तयारीत नाही आहो आता.
मोठे मोठे पहाड आहे आणि रस्ते एवढे खतरनाक आणि त्याच्यातल्या त्याच्यात पहाडावर घरं बनलेले आहे या ठिकाणी.
हा, एवढ्या दरी दुरी मधून निघताना नरेश भाऊ तुमचं काय म्हणणं आहे हे तुम्ही शांतचित्ताने सांगा असं म्हण.
काय नाही, थंड झाल्यासारखं लागतं.
दिसते तुम्हाला घरं.
दुबारा जर आम्हाला चान्स मिळाला काठमांडू मध्ये यायचा तर आम्ही जलमभर येणार नाही. हे आमचे दोन शब्द आहे.
काठमांडू सिटी चांगली आहे नेपाळमध्ये, सर्वात बेस्ट सिटी काठमांडू आहे. पण परेशान एवढं झालेलं आहे माणूस या रस्त्यानी का परत जर कोणी म्हटलं का फ्रीमध्ये तरी चाला तर आम्ही येणार नाही. पहिला विचारून घेऊ रस्ता झालाय का डांबर पूर्ण क्लिअर, त्याच्यानंतरच येऊ. पाहून घ्या,
2300 का 250
पाहून घ्या रस्ता पा.
काही पाहून घेऊ नका.
खालून खालून निघालो आणि वरता कितीतरी मजलीवर रस्ता आहे, त्या रस्त्यानं आम्ही चाललो. अजून काठमांडू याचच आहे.
का काढू मग? यावर काढू का मग?
3 घंटेच्या रस्त्यासाठी एक दिवस एक रात्र लागली म्हणून आम्ही पक्के परेशान आहो.
आंबून गेलो म्हणा.
आंबून आंबून गेलो.
हा, तर पाहू शकता अंबादासचा मोबाईल आहे हा.
आमचा इकुशा बघा असा थंडागार झाल्यावाने दिसून
आणि
बघू शकता,
राहिला.
अंबादासच्या मोबाईल मध्ये मी नाही का
बाबू का
पाहून घ्या, यायचे पाहून घ्या,
शूटिंग करत, कारण असं
बाबूशा,
बघूशा माग
आहे की उंचाईवर मग आम्ही असल्या कारणानं अंबादासला भेव लागते.
बाबूशा तुम्हाला कसं वाटते?
झाल्यासारखं वाटते आता.
बघा
हा, तर म्हणून मध्ये
कवा कवा झोपतो कवा कवा नाही असं
रस्ते बघा, हे पहाड बघा, गाडीच्या आतमधून शूटिंग करत आहोत.
हम्म.
आम्ही जमिनीत बर्फ पडलेला आहो आम्ही.
अजूनही जॅकेटच घालेल.
आता हा काठमांडू आहे.
हा काठमांडू सिटी चांगली आहे, सिटीबद्दल काही वाद नाही.
हम्म.
आणि डोंगर दर्या बघण्यासारखं खूप आहे, रस्ते खूप आहे, मोठे मोठे घाट आहे. आणि मेन म्हणजे ह्या डोंगरावर पहाडावर जे घरं बनलेले आहे हे खूप बघण्यासारखे आहे. पहाडावरती घरं आहे, जमिनीवर घरं कमी आणि पहाडावरती घरं जास्त आहे. पण रस्त्यामुळे खूप परेशान झालो आम्ही. असं वाटतं की कधी काठमांडू येते आणि कधी काठमांडू बघून आम्ही रिटर्न आपल्या भारताला
परत निघतो.
परत निघतो, बस एवढंच आहे. चला, ही आहे काठमांडू सिटी, नेपाळमधली काठमांडू सिटी.
नाही याचीच आहे ना ते.
हे सोय नाही.
आपला चष्मा भेटला.
घरं बघा आणि संस्कृती बघा, इथली घरं बघा. मेन गोष्ट म्हणजे
दांडी नव्हती तर काडी लावा लागली.
कशा प्रकारे घरं आहेत.
हॅलो गोपाळ.
काय तर भोकाचा
दुकानाचे मार्केटला मोठे मोठे पहाड चढून आता आम्ही चाललो खालच्या ठिकाणी.
हम्म.
आता खाली खाली जातो घसरत, बघू शकता तुम्ही रोडवरूनच समजते आपल्याला. 1700-1800 फूट वर तर आलो आम्ही आणि आता खाली चाललो. बघा हे रस्ते बघा, झाडं बघा, पहाड बघा,
200 किलो 250 किलोमीटर पण वरती आम्ही आलो ना.
याच्यावरून समजते तुम्हाला की हे काठमांडू सिटी काय आहे.
आणखी
सुंदर नजारा आहे देखण्यासारखा. बघा
हम्म.
चालू ठेवत जा रे ते पडणार तर.
बघा घर,
ते चार्जिंग नाही मोबाईल मध्ये कसं पुरवा लागेल तुझं.
अबे लवड्या पा
काठमांडू सिटी, दुकानं बघा इथचे, दुकानं घरं.
पटकन पलटून द्यायचं बी केले आणि हे इथं जे आहे ना खायला इथं ठेवून द्यायचं पाणी.
आपण खालच्या दिशेने जातो आता, आतापर्यंत वरच्या दिशेने आलो, आता खालच्या दिशेने जातो.
नाही उतरलं एका एकी मोज म्हणाला.
अरे यार बघू शकता ही आमची
बघू शकता,
काय वर लाइटिंग आहे म्हणा.
मंडळी. पहाड बघा, घर बघा,
आम्हाला दाखव.
बघू शकता.
बघा सर्वजण माझ्याकडे बघा इकडे.
हा हा,
हे सर्व आमची टीम, सर्वजण आमले यायले फ्राय करून आता तिकडे पाठवा लागते भारतात.
आमलो बाबू, आमलो आम्ही. आमलो. हो,
चूल ठेवा ती इथं.
ड्रायव्हर बघा,
काय बघा नाही, दोघं फुगा आहे.
मिथुन शाह.
आम्ही दोघं.
कोसा नरुसा बस एवढंसं आहे आमच्या भाषेत.
हा, हे बघा, हे बघा उडान पूल बघा, उडान पूल. हे सर्व नेपाळमधला काठमांडूचा सफर आहे हा. काठमांडूकरिता आलो आपण आणि पोहोचलो.
आता बाहेर गेला बरं
काठमांडूचे पूर्ण लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग तुमच्या समोर मांडत आहे. या पहाडावरती बघा किती प्रकारची घरं आहे.
आणि याच्या गाड्या पहा म्हणा.
आणि ह्या गाड्या बघा, रेसर बाईक.
पहाड चढायला उतरायला लागेल.
या पहाडावरती फक्त रेसर बाईक चालते, आपल्यासारख्या हिरो होंडा गाड्या चालत नाही.
Hero hero
Hero Honda बाकीच्या स्कूटी वगैरे कमी दिसतात, पण रेसर बाईक जास्त आहे.
थांब म्हणते.
हे आहे काठमांडू, काठमांडू एरिया, काठमांडू मार्केट. बघू शकता, हे नेपाळमधलं स्थान आहे आणि नेपाळची राजधानी आहे काठमांडू. याच ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हे झाकण हे नाही ना.
हे बघा किती आता खालच्या मार्गाने चाललो आपण, एकदम खालचा रस्ता आहे. उंचाईवरून आपण वर आलो आणि वरून आता खाली चाललो. बघू शकता तुम्ही, हा एरिया काठमांडूचा एरिया आहे हा संपूर्ण. आणि ही शूटिंग आपण गाडीमधून करत आहोत. ही सर्व आपली टीम. बघा घरं बघा,
नंबर घेऊ.
पहाडावरचे घरं बघा.
ते जमाचा फायदा आता.
चला आम्ही आलो आता नेपाळमध्ये पशुपतीनाथ टेम्पल हे बघण्यासाठी.
कहाँ से आए हो भैया?
तर आम्ही गाडी लावली आहे तिकडे पार्किंगला आणि निघालो आहे.
इंडिया से आए। कितना लोग हैं?
इथे टेम्पल आहे काठमांडूला, पशुपतीनाथ टेम्पल हे बघण्यासाठी
फूल प्रसाद चाहिए था
ठीक है ना,
आम्ही आता जाणार आहे.
पत्ता।
इतनी दूर से आए ये पशुपति मंदिर देखने।
अच्छा, मंदिर में तो बेल पत्ता फूल तो चढ़ती है ना, लेके चढ़ती है, लेके जाइए ना।
ठीक है।
गाड़ी लेके आए? अच्छा,
तर बघू शकता तुम्ही, हा रस्ता आहे टेम्पलकडे जाण्याचा.
गाड़ी कहाँ रखा? यहीं पे पार्किंग में रखा। पहली बार आए? पहली बार आए, कोई बात नहीं, पहली बार आया। मंदिर मतलब यहाँ पे शनिवार का दिन, सोमवार का दिन बहुत ही ज्यादा भीड़ होती है।
आणि हे आमची टीम
अच्छा.
बाकी बार दूसरा बार थोड़ा थोड़ा भीड़ होती है।
आणि ही जी महिला आहे ती आम्हाला या टेम्पलबद्दल सांगत आहे.
इसके बाद हमारे यहाँ पे इंडिया का दुकान है, रुद्राक्ष शालिग्राम का इनके सेट है तो ले सकती है, नहीं है तो फुल प्रसाद लेके जा सकती। चप्पल गाड़ी में बोला।
गाडी.
गाड़ी भी छोड़ दी, कोई कोई दिक्कत नहीं है। चप्पल जूता तो लाने के लिए नहीं देते हैं।
मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत आपण.
प्रसाद लेके जाएंगे।
चला, मंदिर म्हटलं की भिकारी आले. अरे याचं डोकं बा. अरे बापा.
ऐसे जाना पड़ेगा।
चला, ही आपली गार्ड आहे,
फूल चढ़ाने के लिए फूल ले लो ना, फूल ले लीजिए ना, ले लीजिए, फूल चढ़ती है ना।
ही आपल्याला गार्डन करत आहे.
हाथ धोना है पानी में।
चला, इथे मंदिराच्या आतमध्ये जाण्याच्या अगोदर पाय धुण्याची परंपरा आहे, त्यामुळे आपण बघू
खूप
शकता तुम्ही. आणि सर्वांनी पाय धुतलेले आहे आणि आता आपण निघणार आहोत टेम्पलकडे, जे पशुपतीनाथ टेम्पल आहे इथे काठमांडूला.
ये पीछे का बड़ा मंदिर है, ये
आणि हा तिथला परिसर आहे. हे गेट आहे आतमध्ये जाण्याचं.
बाद में आने का दर्शन के बाद में रुद्राक्ष शालिग्राम स्फटिक का इंटरेस्ट होता है सब मेरे दुकान में एक बार।
चला, ही जी महिला आहे आपल्यासोबत, ही गार्ड आहे आपली.
मेरे बात, अच्छा मेरा बात सुनो, ऐसा सीधा जाना है, ये रास्ता सब होलसेल में मिलता है।
चला, आपण आता जाणार आहोत मंदिरच्या आतमध्ये. तर मोबाईलला परमिशन नाही आहे, पण आपण बाहेरपर्यंत आपण या टेम्पलचा नजारा बघू शकता. आणि हे आतमधला परिसर आहे सर्व,
5 मिनट में दर्शन तो हो जाएगा ना।
ज्याचं नाव आहे पशुपतीनाथ टेम्पल.
ऐसा सीधा जाने का रास्ता यही, आने के लिए।
पूजापाठ इथे सुद्धा होते. जागोजागी बसलेले आहेत बघा, जागोजागी आहे. इंडिया राहो या नेपाळ, सर्व ठिकाणी सेम सेम आहे. मंदिर म्हटलं तर ते आलंच.
अंबुषा काहीच नाही घेऊन राहिला ना.
आणि हे श्री पशुपतीनाथ मंदिरचा एरिया आहे संपूर्ण, बघू शकता. ही इथे भीड आहे, आतमध्ये कॅमेरा जाणार नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरचा परिसर दाखवू तुम्हाला.
पशुपती
बघू शकता
बघू शकता सर्वजण.
किती छान आहे, बघू शकता.
आणि ही आमची टीम आहे. मंदिरच्या बाजूला बघा किती भीड आहे, जे दर्शनासाठी लोक आलेले आहेत. आणि हे टेम्पलचा परिसर आहे, श्री पशुपतीनाथ टेम्पल मंदिर.
एका मागा एक राहा, मागं पुढे गाडी आहे माहिती.
गाडी गाडी जाऊ शकतो.
चलो.
आले का? चला.
चलो, आगे बढ़ो.
आतमधून येऊ.
चला, आपण आता आपण जात आहोत, बघत आहोत टेम्पलला जाऊन.
नरेशले पुढं करून घ्या.
हेच ते टेम्पल आहे जे नेपाळ देशामध्ये काठमांडू जी राजधानी आहे, त्या राजधानीमध्ये हे टेम्पल आहे. Okay okay.
बंद करून.